नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज 12 जून. आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आज दिवसभरमध्ये बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पाऊस, तर राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला रत्नागिरीकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये आज पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना आणि पाटणकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. हेदवी, सानवाडा, तसमार्ग, ताम्हणे, गुहागर, दाधोल, दागाव, खेड, लोटे, चिपळूण, श्रीशिंगे, अरळ, सौराट, वसुटपोट सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच खेड, चाकदेव, दापोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. पाचपांढरी, किलसी, मानंगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे सर्वत्र हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. दिवेघर, गोरेगाव मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. रायगड जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे बाकी भागाच्या तुलनेमध्ये. दक्षिण किनारपट्टीला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा मध्यम सरींची शक्यता आहे. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवाने सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या सरी जास्त भागात राहतील. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. शिरोली, खोपोली, कासमत, कुसर, कर्जत हलक्या मध्यम सरींची शक्यता, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ठाणे, कल्याण, डोंबिवली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, पालघरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे जर बघितलं, नाशिकच्या काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, म्हाळसाकोरे, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगावकडे जोर थोडा कमी आहे. सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच मनमाडकडे मनमाड, कोसमाडी, पाटोदा या ठिकाणी देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. येवला या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात, भाग बदलत जोरदार पाऊस.
अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावकडे आज पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड हा जो काही सर्व परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे, शहाजापूर, कोळपडी, भोजाडी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. श्रीरामपूर, टाकळीभान, देवळाली प्रवरा, लोणी, आश्वी, वरवंडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. संगमनेरकडे जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. घारगाव, मांडवी मध्यम सरींची शक्यता आहे. राहुरी, वांभुरी, धनगरवाडी तसंच घोडेगाव, भगूर पाथर्डी मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोर जास्त आहे तर अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी घारगाव, अळखोटी, शिरूर, राहू, पुणे हा जो काही सर्व परिसर आहे, पुणे, लोणी, काळभोर, दायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी, चाकण सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर जास्त आहे. अळखोटी, शिरूर, राहू या काही परिसरामध्ये. लोण, फलटण, लाटे, बारामती या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. साताराच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुरपोट, सौराट, अरळ, शिशिंग्या, वर्डे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाण, निथाल, मोल, आदराकी, देवरा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. या ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. परांडा, बार्शी, कुर्डुवाडी या ठिकाणी जोर वाढलेलाच आहे. पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सोलापूरपेक्षाही जोर जास्त आहे सांगलीकडे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र जबरदस्त विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस. कोल्हापूरकडे देखील तीच परिस्थिती आहे. बऱ्याच भागामध्ये कोल्हापूर, जुतेबहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ मुसळधार पावसाची शक्यता. राधानगरी आणि गगनबावडाकडे देखील जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर पावसाचा जोर थोडा कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड, धाकेपाल तसेच बिटकी, निंबेजळगाव, गंगापूर, दैगावणे, भक्तापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता. उत्तरेला जोर कमी आहे छत्रपती संभाजीनगर. जालना जिल्ह्याच्या देखील उत्तरेला जोर कमी आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वरनगर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी. जालनापेक्षाही जोर जास्त आहे बीड जिल्ह्याकडे. बीड, गेवराई, माजलगाव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अंबेजोगाईकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. धाराशिवमध्ये जोर वाढलेला आहे. कळंब, मासा, तारखेड मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरकडे धाराशिवपेक्षा जोर थोडा जास्त आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार.
लातूर रोड, वाधोना बुजुर्ग, रेणापूर, बोडखा, बर्डापूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अहमदपूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. परभणीकडे जोर थोडा कमी आहे बाकी भागाच्या तुलनेमध्ये. झरी, बोरी, जिंतूर, सेलू हलक्या सरींची शक्यता आहे जास्त भागामध्ये. तसंच पाथरी हा जो काही सर्व परिसर आहे, सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आहे. तसेच नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये जर बघितलं, पूर्णा बासमत, नांदेड वाघाळा सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेडा, गावतामसा, भोकर, पेटुंबरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. भाग बदलत पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. हदगाव, तामसा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो आज दिवसभरामध्ये. तसेच हिंगोलीकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मित्रांनो, आज दिवसभरामध्ये विदर्भामध्ये जर बघितलं, नागपूर, भंडारा, गोंदिया ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी आहे या जिल्ह्यांमध्ये. नागपूरमध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. भंडाराकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. गोंदियाकडे देखील ढगाळ वातावरण आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पाऊस हलक्या स्वरूपात बघायला मिळू शकतो गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली या काही परिसरामध्ये. चंद्रपूरकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या ठिकाणी. यवतमाळमध्ये पांढरकवडा, रुई, दिग्रस, दारव्हा, नेर या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, दक्षिणेला पावसाची शक्यता यवतमाळ जिल्ह्याकडे. वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, पावसाचा जोर कमीच आहे, तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते. अकोला, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा, पातूर या काही परिसरामध्ये. वाशिमकडे मात्र पाऊस बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरी. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा, रेठाड, रिसोड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भापूर, डोणगाव, मेहकर, लोणार, बीबी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात. देऊळगाव राजा या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव हलक्या सरींची शक्यता आहे. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे, जळगावमध्ये आज पावसाची शक्यता थोडा जोर कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर थोडा कमीच आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, ईश्वरपूर, सिंदखेडा सर्वत्र ढगाळ वातावरण. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, एकंदरीत बघितला आज दिवसभरामध्ये खानदेशात पावसाचा जोर थोडा कमीच आहे. विदर्भाकडे देखील पावसाचा जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आपल्याला. दक्षिण किनारपट्टी, दक्षिण महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाचा जोर वाढलेला असून विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये किनारपट्टीच्या दक्षिण भागाकडे जोर जास्त आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी आहे तो विदर्भ आणि खानदेशाच्या काही भागामध्ये. मात्र मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. खानदेशात देखील पावसाचा जोर वाढत आहे आणि विदर्भात देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे. पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 13, 14 आणि 15 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.